कुमार ओपन गट आहे. या गटावर ई बाईक आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे. सेमी फायनलचा हात जबरदस्त थरार. शबास आदर्श, शबास सूरज, आदर्श चव्हाण खेडचा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज कारले हवेली विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. चला 45 किलो
वा लपेट.
वेदांत मानकर हवेली, अथर्व तौर मुळशी. चालू कुस्तीनंतर सार्थक मालुसरे वेल्हा लालपट्टी विरुद्ध राजवीर भोसले बारामती.
चला आदर्श, तिसऱ्यासाठी लढायचे आपल्याला आणि सूरज चोरगे फायनलला प्रवेश, अभिनंदन. आणि आदर्श चव्हाण तिसऱ्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे.